महाराष्ट्रामुळंच आजचा हिंदुस्तान आहे हो आम्हाला शक्य होत नर्मदेच्या आल्याड आईने महाल बांधून गाद्या गिरद्यावर लोळत राहणं पण आम्ही नाकारलं ते आमच्या मंगल अष्टकामध्ये असलेली यमुना आम्हाला आमच्या हद्दीत हवी होती ज्या राजधानीवर युधिष्ठरानं राज्य केलं त्या राजधानीवर राज आम्हाला भगवा हवा होता खर तर नावाचे सिंह डरकाळी फोडायला जिथं धजावत नव्हते तिथं अजून ओठावर मिशा न फुटलेली आमची पोर गिलच्या ना नावाने दुश्मनांना थरकाप सुटायचा त्या अब्दा लिहिला मृत्यूचा भैचकीत तांडव दाखवलंय आम्ही आम्ही मराठे मरण मारून पुढं निघालो मरणाला शिकस्त दिली आम्ही महाराष्ट्राला राष्ट्रीयत्व शिकवावं लागत नाही ते त्यांच्या असतं विश्वास नसेल तर विचारा त्या पाणीपताच्या मातीला तिथल्या बावटळीवर आजही हर हर महादेवचा जयघोष ऐकू येतो तो हा महाराष्ट्र रुग्ण बाजूला ठकून दिल्लीच्या तख्ताला धडका देणारा तो हा महाराष्ट्र चिनाबच्या पल्याड जाऊन अब्दालीच्या गिलच्याना ठोकणारा तो हा महाराष्ट्र बचेंगे तो और बी लढेंगे म्हणतो तर धुमशान करणारा तो हा महाराष्ट्र मराठा हो मारुंगा तो चरकर मारुंगा असं कडाडणारा महाराष्ट्राचा हे महाराष्ट्र पण हे निर्माण झालं निर्माण केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला तीनशे एक्कावन्न वर्ष पूर्ण होत आहेत साडेतीनशे वर्ष उलटून गेली पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची आचारांची गर्जना सदोदी तिथं घुमती आहे खर तर गेल्या पाचशे वर्षामध्ये भरतभूमीवर असा कुणाचा राज्याभिषेक झाला नव्हता आणि महाराष्ट्राच्या भूमी तर शतकानुशतके तो घडलाच नव्हता महाराजांनी त्या राज्याभिषेकाची घोषणा केली त्याच्या पाठीमाग काही कारण होती एक आदिलशाही निजामशाही मोगल महाराजांना एका जहागीरदाराचा बंडखोर मुलगा याच्या पलीकडे काही मानायला तयार नव्हते आदिलशाही निजामशाहीचे अंकित सरदार महाराजांना राजा समजत नव्हते इतर शाहीशी तह करार करता येत नव्हते मुलकी महसुली कारभारामध्ये नियम कायदे निर्माण करता येत नव्हते आणि सगळ्यात महत्वाचं इथल्या रयतेला स्वतःचं राज्य हवं होतं इथल्या रयतेला स्वतःचा राजा हवा होता आणि त्याहून महत्वाचं महाराजांची इच्छा होती कदाचित मी उद्या नसेन पण हे राज्य टिकलं पाहिजे त्यासाठी इथल्या लोकांना काही प्रेरणा स्थान दिलं पाहिजे आणि म्हणूनच महाराजांनी उभारलं रत्नास स्वर्ण सिंहासन मराठी माणसांची अस्मिता मराठी माणसांचा स्वाभिमान ठरलं राज्याभिषेकाची राजधानी ठरली दुर्ग दुर्ग दुर्गम दुर्गेश्वर दुर्ग रायगड पृथ्वीवर दौलताबाद गड चकोट खरा पण रायगिरीची सर नाही त्याहून दशगुनी उंच पावसाळ्यात कडियावर साधे गवत उगवत नाही ऐसा चकोट महाराज नाही म्हणाले रायगड कैलासा इतकाच पवित्र या गडावर अजून कोणाचे रक्त सांडले नाही तकास हाच करावा आणि रायगड स्वराज्याची राजधानी घोषित झाला रायगडावरचे अठरा कारखाने महाराजांच्या राज्याभिषेकाच्या तयारी लागले रामजी दत्तो नावाचा स्वर्णकार महाराजांचा स्वर्ण सिंहासन घडवू लागला ते स्वर्ण सिंहासन घडवताना महाराज मोरोपंतांना म्हणाले मोरोपंत एवढा खर्चिक राज्याभिषेक स्वराज्याच्या कोशागराला हा खर्च पेलेल आणि मोरोपंत म्हणाले महाराज अजून असे दहा राज्याभिषेक करता येतील एवढं धन स्वराज्याच्या कोशागरात आहे शून्यातनं महाराजांनी राज्य उभा केलं सामर्थ्यशाली झालं की अजून असे दहा राज्य अभिषेक करता येतील खर तर महाराज हाताशी काही नसताना राज्य उभा करतात आणि आमच्याकडे मात्र सगळं रेडीमेड असताना आमच्या हातनं काही होत नाही नाहीतर एखाद्याला ढाल द्यावी तलवार द्यावी एवढंच काही त्याला घोड्यावर नेऊन बसवावा त्याच्या पुढे जाऊन त्याला रणांगणात नेऊन सोडावा आणि मग म्हणावं लॅका आता तरी लढ तरी पट्ट्या निवांतच अरे लडके तुमचं लढू कसा एक हातात ढाल आहे दुसऱ्या हातात तलवार आहे दोन्ही हात एंगेज आहेत लढणार कसा आणि मग निदान पळून तरी जा पळू तरी कसा घोड्यावर बसलो दिसत नाही का चो बाजूनी अडचण आहे आमची मुंगी बघितली मुंगी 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 केवढी शी डोकं केवढ डोक्यातला मेंदू केवढा तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कुठल्या गावातल्या कितव्या आळीतल्या कितव्या घरातल्या कितव्या खोलीतल्या कितव्या कापटावरच्या कितव्या फळीवर किती नंबरचा साखरेचा डबा आहे एवढीशी मुंगी स्वतःच ध्येय गाठते आपल्याला अडचण काय आहे वाट्यानं चाललेल्या मुंगी दगड ठेवा आता दगड अडवाला मुंगी वाढ बदलत नाही माघारी अजिबात फिरत नाही मुंगी दगडावर चढते स्वतःची उंची वाढवून घेते आणि पुढं निघून जाते जाऊ द्यायचं नाही पाणी होता वाटेत आता पाणी पडलंय मुंगी वाढ बदलत नाही माघारी तर अजिबात फिरत नाही ती पाण्याला वळसा घालते आणि पुढं निघून जाते एवढीशी मुंगी सांगते माघार घ्यायची नाही पर्यंत ध्येय गाठत नाही माघार घ्यायची नाही शिवचरित्राने तर तोच सल्ला दिला शून्यातून उभा केलेलं राज्य एवढं सामर्थ्यशाली झालं महाराज राज्याभिषेकाच्या पूर्वी महानमंगल आई भवानीचं दर्शन घेण्यासाठी प्रतापगडाकडे रवाना झाले महाराजांनी प्रतापगडावर आई तुळजा भवानीचं दर्शन घेतलं तुळजाभवानीला सोन्याचं छत्र अर्पण केलं आणि महाराष्ट्र धर्मरक्षणाची शपथ घेऊन महाराज निघाले प्रतापगड हो तोच प्रतापगड जिथे महाराजांनी अफजलखानाचा खानाचा बाहेर काढला प्रतापगडचा चा रणसंग्राम म्हणजे अफजलखानावरचा केवळ विजय नव्हे तर तो इथल्या रहितेच्या विश्वासावर मिळवलेला विजय होता इथूनच रहितेला विश्वास आला हो आपण राज्य उभा करू शकतो अफजल खान मारल्यावरच महाराजांनी प्रतापगडावर आई तुळजाभवानीच मंदिर उभा केलं त्या मूर्तीची आई भवानीच्या प्रतिष्ठापना होती महाराज जातीना पालखीत ठेवलेल्या मूर्तीला घेऊन निघाले होते पालखी मंदिरासमोर आली आणि मंदिराच्या एका कोपऱ्यात काही लोक उभा होते ते कोपऱ्यातूनच आई भवानीला नमस्कार करत होते महाराजांना काही कळे ना त्यांनी विचारलं मग जाती बाराबुटीदार सारी सारी ह्या सामाजिक न्यायाचं ते राज्य महाराज रायगडावर परतले रायगडावर देशोदेशीच्या सगळे निमंत्रित गोळा होऊ लागलेले इंग्रजी सत्तेचा प्रतिनिधी हेनरी ऑक्झेंडेन फ्रेंच गोवेकर टोपीकर भागानगरकर विजापूरकर हे सगळे सगळे रायगडावर दाखल झालेली आणि महाराजांच्या जिवलक सोपत्यांची तर कोण धंदल उडालेली सर सेनापती हंबीराव मोहिते फिरंगुजी आनंदराव मदार मेहतर हे रजी फर्जन नागोजी जेथे कोण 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 धावपळ त्यांची पण त्याच वेळी कुणीतरी सोपती म्हणायचा स्वराज्यासाठी लढणारे वीर बाजी पासलकराचा असायला हवे होते ते कान्होजी नाही देशमुख कुणीतरी सांगायचं आमचे तानाजी असायला हवे होते पोराच्या लग्नाची पत्रिका घेऊन गेलेत रायबाच्या लग्नाला यायचं बरं का राजांची नजर कोंढाण्यावर आणि कोंडाण्याकडे पाहता पाहता राजे तानाजीना म्हणाले तान्हा कोंडाना घ्यायचं म्हणे रे आणि सर्दी शेवटल्या तानाजी हातातल्या पत्रिका फेकल्या राजा तानाजी कोंढाण्याचं लग्न करायला गेले गेलेच रायबाच लग्न करायला परतच नाही आले कुणीतरी सांगत होता हवे होते आज हा राजाभिषेकाचा सोहळा बघायला तानाजी हवे होते कुणी सांगायचं तो तो आपला शिवार कशीत महाराजांनी पनाळा घेतला आणि पन्हाळ्याच्या पायत्याच्या खिडे गावातली काही तरणी पोरं महाराजांकड आली त्यातच हा शिवाकाशीद नाव राजांचंच दिसायचा राजांसारखा हुभाऊ नेताजी पालकर यांनी छापा टाकला पण पळ तोकडं पडलं कळून चुकलं शक्तीपेक्षा युक्तीचा वापर केला पाहिजे त्या दिवशी राजाने बोलावणं धडलं या या हुभाऊ आपल्यासारख्या दिसणाऱ्या शिवा शिवाला हे शिवा, शिवा आमचं रूप घेशील होय शिवा सिद्धीच्या भेटीला जाशील हे शिवा मरायला तयार होशील शिवा म्हणला होतो झाला गेला स्वराज्यासाठी समर्पित झाला सहा महिन्याची ओळख आहे हो फक्त महाराजांनी शिवा काशीदांची काय पिरलं असेल त्याच्या उरात की शिवा काशीद मरायला तयार झाले त्याच वेळी पनळ्याच्या पश्चिमेकडून त्या वादळी पावसाळी किररात्री महाराज बांदलांच्या आणि बाजू प्रभूंच्या फौजाला घेऊन पुढे निघाले वीस तास अखंड प्रवास केला राजे मसाईच्या पठारावर पोचले आणि त्या शत्रुची शत्रुज्जी चाहू लागली बाजी प्रभू म्हणाले निमी फौज घेऊन आपण पुढे निघा निम्या फौजा निष्ठा आम्ही झुंचितो साहेबकारी मरितो राजा म्हणले नाही बाजी सगळ्या सोबत लढू नाही राज लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा वाचला पाहिजे राजांनी निघा निभा पूजे शेत राजे पुढं निघाले आणि बाजे गुपर तटबंदी सारखे त्या गजखिंडे झुंजत राहिले कडाडत राहिले जाऊन सांगा त्या यमाला जोपर्यंत राजे त्यावर पोहोचल्याचे आवाज आमच्या पडत नाहीत तोपर्यंत हा बाजी प्राण सोडणार नाही राजे पोहोचल्याचे आवाज झाले आणि शिर तुटले बाजी कोसळले स्वराज्यासाठी समर्पित झाले गजखिंड पावन खिंड झाली बाजी प्रभू फुलाजी प्रभू बांदल फौज मारले गेले महाराज त्यांच्या गावी त्या केलं तर बाजी प्रभू फुलाजी प्रभू यांना एकूण आठ मुलं महाराजांनी त्यांचं सांत्वन तर केलंच पण बाजी फुलाजी प्रभूंच्या आठही मुलांना स्वराज्याच्या सेवेत दाखल करून घेतलं अनुकंपा तत्वावर नोकरी ही संकल्पना छत्रपती शिवाजी महाराजांची ठीक आहे जी मुलं तरुण आहेत त्यांना स्वराज्यात घेता येईल पण काही सैनिक असे असतील ज्यांची मुलं लहान आहेत ते युद्धावर गेले मारले गेले आता त्यांच्या पश्चात त्यांच्या लहान मुलांचं काय महाराजांनी रायगडावर आपल्या सैनिकांच्या लहान मुलांसाठी बालपरवेशी गृह उभारलंय जिथं सैनिकांच्या मुलांचं संगोपन संवर्धन शिक्षण प्रशिक्षण केलं जायचं आणि ते योग्य वयात आले की त्यांना स्वराज्याच्या सेवेत घेतलं जायचं लहान मुलांचंही झालं आता काही सैनिक का असे असतील नुकताच चा लग्न झालंय अजून मुलबाळ आहे पण तो युतावर गेला धारतीर्थी पडला आता त्याच्या पश्चात्याच्या विधवा पत्नीच तिचं काय आपल्या सैनिकांच्या विधवा पत्नींसाठी साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी फॅमिली पेन्शनची योजना आणली आहे पेन्शन किती तेही ठरलंय तो सैनिक युद्धावर गेला मारला गेला त्यामुळे त्याला शेवटचा पगार जेवढा असेल त्या पगाराच्या रक्कम त्याच्या विधवा पत्नीला आयुष्यभर पेन्शन म्हणून दिली जायची पत्नीच झालं आता काही सैनिक असे असतील अजून लग्नच झालं नाही तो युद्धावर गेला मारला गेला आता घरी फक्त वृद्ध माता पिता आता त्याच्या पश्चात त्यांचं काय आपल्या सैनिकांच्या वृद्ध माता पित्यांसाठी महाराजांनी आडीशेरी नावाची योजना सुरू केली आहे आपल्या सैनिकाच्या वृद्ध आई वडिलांना दरमहा शेर धान्य स्वराज्यातन दिलं जायचं थोरापासून पोरापर्यंत महाराजांनी साऱ्यांची काळजी घेतलीये आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं सांगतात की या देशाची राज्यघटना तयार करताना माझ्या डोळ्यासमोर शिवछत्रपतींच स्वराज्य होत लोककल्याणकारी राज्य राज्याभिषेकापूर्वीचे धार्मिक विधी झाले आणि उगवली एकादशी चार जून महाराजांची सुवर्ण तुला झाली इतर अनेक गोष्टी महाराजांची तुला करण्यात आली चांदे तांबे जस्त कथील लोखंड मीठ जायफत्री जायफळ लोणी मसाले फळ दूध तुलेमध्ये वापरलेल्या सगळ्या गोष्टी दानधर्म म्हणून वाटण्यात आल्या मासाहेबजी जाऊ हे सारा अभिमानी नजरेनं पाहत होत्या हे सारा शहाजीराचे आणि त्यांचं संकल्पित होत ते संकल्पित आता प्रत्यक्षात येत होतं आणि मासाहेब याची देही याची डोळा ते पाहत होत्या आणि हे सारं पाहताना मासाहेबांना आठवले बारा वर्षाचे शुभा राजे शहाजीराजाने त्यांनी ठरवलं थोरल्या पुत्र संभाजीराजे शहाजीराजांबरोबर बेंगलोरातच राहतील शहाजीराजे त्यांना घडवतील आणि ते कर्नाटकात राज्य विस्तार करतील तर धाकटे पुत्र शुभा राजे मासाहेब जिजांच्या सोबत पुण्यात येतील आणि ते महाराष्ट्रात राज्य विस्तार करतील ठरल्यानुसार बारा वर्षाचे शुभा राजे मासाहेबांबरोबर पुण्याकडं जायला निघाले आपला बारा वर्षाचा पुत्र निघाला त्यावेळी एका पित्यानं त्या बारा वर्षाच्या आपल्या पुत्राला काय द्यावं आमचा मुलगा कुठे निघाला तर आम्ही काय देतो डबा वेळेवर खा फारच काळजी असेल तर आई सांगते नीट जा नीट ये अधिकची काळजी असेल तर आई म्हणते बसमध्ये बसताना मधल्या सीटवर बस, बस, बस। बाळ म्हणतो का नाही पुढनं कुणी ठोकलं तरी तू सुरक्षित मागणं कुणी धडकलं तरी तू सुरक्षित बाळा तू जगला पाहिजे मग बारा वर्षाचे शुभाराजा निघालेत एका पित्यानं त्यांना जाताना काय त्य द्यावं स्वप्न दिलं ध्येय दिलं महत्वाकांक्षा दिली स्वतः शहाजीराजांनी संस्कृत मधून तयार केलेली मुद्रा आपल्या बारा वर्षाच्या पुत्राच्या हाती सोपवली काय होत मुद्रेत प्रतिपत चंद्रलेखाव वरधिष्णो विश्ववंदिता शहा सुनो शिवसैष मुद्रा भद्राय राजे एक पिता आपल्या पुत्राला काय सांगतोय प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेप्रमाणे तुमचं राज्य वाढत जाईल आणि एक दिवस ते विश्वाला वंदनीय होईल पुत्र अजून बेंगलोरातच आहे पुण्यात यायचे स्वराज्याला सुरुवात व्हायची आहे त्याच्या आधीच शहाजेराजे सांगतायत आम्हा खात्री आहे राज्य उभा राहणारच शहाजेराजे असं नाही म्हटले तुम्हाला जमेल का तुमच्या होईल का तुम्ही कराल का सवालच नाही जमणारच मी वारंवार सांगतो आमच्या पोरांच्या चुका काढण्यापेक्षा त्यांचं कौतुक करायची संधी शोधा म्हणजे पोर इतिहास घडवते पण आमची अडचण अशी आहे सगळ्यात मोठी बारा वर्षाच्या शुभा राजांना एक भव्य स्वप्न दिलं देतात आई वडील आमची अडचण काय बघा ना आमच्या घरात आमचं पोरग रंगत असत आई स्वयंपाक करत असते अचानक पोरग आईचं लक्ष चुकून अंधारा खोलीच्या दिशेनं झेपावत आई बघते तशी आई तिथूनच सांगते ए नको जाऊ अंधारात भाऊ असतो नाही जायचं ते पोरग तिथंच थबकतो तिथनच आईकडं बघतो नाही अंधारात भाऊ असतो नाही जायचं आई, आई परत स्वयंपाकाला लागते त्या आईची नजर चुकून परत अंधाराकडे झेपावत आई परत बघते सांगितलं नाही जायचं अंधारात भाऊ असतो नको जाऊ आई परत स्वयंपाकाला लागते पोरग परत अंधाराकडे झेपावत प्रत्येकात जन्मजात धाडस असतच उजडात काय आहे त्याला दिसतय अंधारात काय आहे त्याला कुतुल आहे ते त्या दिशेने झेपावतय मग मात्र आई संतापते त्या पोरला उचलते लांब नेऊन ठेवते सांगितलं नाही जायचं अंधारात भाऊ असतो नाही जायचं त्या मुलाच्या बालमनावर लहानपणीच संस्कार होतो अंधारात भाऊ असतो पट्ट्या पुढं दोन पोरांचा बाप झाला तरी अंधारात जात नाही दोष कुणाचा आहे ओल्या मातीच्या गोळ्याला जर हवातासा आकार देता येत असेल तर जिवंत हाडामांसाच्या गोळ्याला सुद्धा हवा आकार देता येतो शहाजीराजे आणि मासाहेब जिजाऊ यांनी आपल्या पुत्राला तो आकार दिला राज्य निर्माते राष्ट्र निर्माते बाराव्या वर्षी राजांनी दिलेली हीच मुद्रा राज्याभिषेकाच्या वेळी महाराजांनी छत्रपतींच्या अधिकृत मुद्रा म्हणून स्वीकारली आणखी काय दिलं होतं राजांनी छोटं मंत्रिमंडळ दिलं होतं उद्या तुम्हाला तुमचं मंत्रिमंडळ उभा करायचं आहे महाराजांनी त्यात छोट्या मंत्रिमंडळाचं सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर राज्याभिषेकाच्या वेळी अष्टप्रधान मंडळात रूपांतर केलं न्यायमूर्ती मगो रानडे असं म्हणतात की ब्रिटिशकालीन गव्हर्नर जनरलच्या कार्यकारी परिषदेसारखी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळाची रचना होती तर डॉक्टर बाळकृष्ण असं सा सांगतात की अध्यक्षीय लोकशाही पद्धतीची ही रचना आहे अष्टप्रधान मंडळ महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात लष्करी अधिकारी किती आहेत ज्या देशात लष्कराचं प्राबल्य असतं त्या देशातली लोकशाही संपते महाराजांनी स्वराज्याचं अष्टप्रधान उभारलं पण अष्टप्रधानात फक्त एकच लष्करी माणूस आहे सरसेनापती हमीर राऊ मोहिते आणि बाकीचे सगळे वरचे सातही मुलकी प्रशासनातली लोक आहेत महसुली प्रशासनातली राजांचं राज्य कशासाठी लष्कर करण्यासाठी नाही युद्ध करण्यासाठी नाही आक्रमण करण्यासाठी नाही तर हे अष्टप्रधानातले सात प्रधान लोकांचं सा कल्याण करण्यासाठी आहेत लोककल्याण करणे सगळ्यात महत्वाची गोष्ट लोककल्याण